PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला नगर परिषद अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या केंद्र शासन पुरस्कृत राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान या योजनेअंतर्गत महिला सक्षमीकरण आणि त्यांचे जीवनमान उंचावण्याच्या दृष्टीनं विविध उपक्रम घेतले जातात. या अनुषंगानं सांगोला शहरामध्ये 200 पेक्षा अधिक स्वयंसहाय्यता महिला बचत गट स्थापन करण्यात आलेले आहेत. बचत गटांना अंतर्गत कर्ज व्यवहारासाठी नगर परिषदेच्या वतीनं 10,000 इतका फिरता निधी अनुदान म्हणून दिला जातो. त्याचप्रमाणे ज्या बचत गटांना स्थापन होऊन 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी झालेला असेल, अशा बचत गटांना बँकेच्या सवलतीच्या व्याजदरानं नगर परिषदेअंतर्गत कर्ज उपलब्ध करून दिले जाते. राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान या योजनेच्या माध्यमातून शहरातील महावीर आणि शिवसमर्था या स्वयंसहायता महिला बचत गटांना महाराष्ट्र बँकेच्या माध्यमातून व्यवसाय वाढीसाठी अनुक्रमे 8 लाख आणि 5 लाख इतक्या कर्जाचं वितरण माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर सुधीर गवळी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बँक ऑफ महाराष्ट्राचे व्यवस्थापक नागेश गुंजोटे आणि सहाय्यक प्रकल्प अधिकारी योगेश गंगाधरे हे उपस्थित होते. तसेच धनादेश स्वीकारण्यासाठी महावीर आणि शिवसमर्थ या दोन्ही बचत गटांच्या अध्यक्षा, सचिव आणि सर्व महिला सदस्य उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.